नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र - मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या 12व्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण पुण्याच्या सौ नीलम साने यांच्या सुंदर कवितेचा आस्वाद घेणार आहोत. सौ नीलम यांची माझी ओळख माझा शाळेतला मित्र प्रमोद गोवंडे याच्यामुळे झाली. साधारणपणे 50पेक्षा अधिक कविता त्यांनी केल्या असल्या तरी त्या कुठेही प्रकाशित करण्याची इच्छा त्यांनी दर्शवली नाही. किंबहुना बहुतांशी कविता कोविड काळामध्येच लिहिल्या गेल्या. मंडळी, या उपक्रमाचा सुरुवातीपासूनच मी एक ठराविक साचा केला होता आणि त्याप्रमाणे कवी किंवा कवयित्री यांच्या फक्त साहित्य लिखाणाबाबतच्या उल्लेखनीय कामगिरीबाबत मी माहिती देत असतो. पण आज नीलम साने यांचा मात्र मला अपवाद करावा लागत आहे, कारण त्यांच्या दुसऱ्या क्षेत्रातली कामगिरी अगदी विशेष अशी आहे आणि त्याचा उल्लेख करायला मला अतिशय आनंद होतो आहे. नीलम साने या एक उत्तम खेळाडू असून 1977 ते 1982 या काळात महाराष्ट्र राज्याच्या कबड्डी आणि ॲथलेटिक्स या संघात त्या होत्या आणि गौरवाची बाब म्हणजे त्यांना शासनाचा अमृत कलश हा पुरस्कार देखील मिळाला आहे. असो, आता त्यांच्या एका सुंदर कवितेकडे वळूया. प्रेम भावनेतून उगम पावलेल्या त्यांच्या या कवितेचं शीर्षक आहे कातरवेळ. कातरवेळ. त्या कातरवेळी सुंदर संध्याकाळी आठवण त्या क्षणांची, घालमेल जीवांची, ओढ अंतरीची, कळवेदनेची सरता सरेना, कळवेदनेची सरता सरेना. रसिको हो, बहुतेकांच्या आयुष्यातल्या तारुण्याच्या टप्प्यात थोड्या थोडक्या काळाकरता का असेना एक आगळी वेगळी पण हवी हवीशी वाटणारी प्रेमाची भावना स्पर्शून गेलेलीच असणार.
प्रेम ही जगातील सुंदर अनुभूती आहे. प्रेम म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल लागणारी अनामिक ओढ. याच ओढीमुळे मन चलबिचल होतं. त्या काळात आपल्याला एखादी व्यक्ती जवळची भासू लागते. तिचेच विचार क्षणोक्षणी येत राहतात. त्या व्यक्तीचा सहवास हवाहवासा वाटतो. अंतर वाढलं की मिलनाची ओढ आणखीनच अस्वस्थ करते. सूर्य अस्तास जाताच म्हणजेच कातरवेळी या सर्व भावना प्रकर्षाने उचंबळून येतात. त्या कातरवेळी सुंदर संध्याकाळी, त्या कातरवेळी सुंदर संध्याकाळी, आठवण त्या क्षणांची, घालमेल जीवाची, ओढ अंतरेची, कळवेदनेची सरता सरेना, कळवेदनेची सरता सरेना. ती मुसळधार पावसाळी रात्र, चिंब भिजले गात्र गात्र. ती मुसळधार पावसाळी रात्र, चिंब भिजले गात्र गात्र, मन धुंद धुंद बेबंद, भिजले अंतरंगी तृप्त सुखद, आठवण त्याची थांबता थांबेना, आठवण त्याची थांबता थांबेना. आठवणींचा फुटला बांध, अश्रुनी करुनी दिली वाट. आठवणींचा फुटला बांध, अश्रुनी करून दिली वाट. नकळत तेही ओघळती, आस अंतरची हृदय जाळीती. मनास काही कळता कळेना, मनास काही कळता कळेना. दुरावा नाही होत सहन, आस लागे कधी होईल मिलन. दुरावा नाही होत सहन, आस लागे कधी होईल मिलन. विरहाच्या अग्नीत कासावीस तनमन, भेटीची ओढ लागली जीवा, ती साहता साहवेना, ती साहता साहवेना, ती साहता साहवेना. मंडळी, आपल्याला ही कविता कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात 13व्या भागात. नमस्कार.